मला दुपारी 2:30 वाजता एक सराईत गुन्हेगार विकी अनपुर याचा फोन आलता. फोन आला, त्यांनी कारणच सांगितलं नाही, फक्त तुला बघून घेतो, आती केली तू माती करतो. अरे बाबा काय झालं ते सांग, तू माझ्या विषयाच्या मध्ये येतोय. अरे म्हणलं विषय काय आहे तो सांग. तर विषय काय सांगितलं नाही, शिवी दिली, तुला बघून घेतो. आणि त्यानंतर फोन ठेवला. आणि त्यानंतर परत माझ्या टपरीवाल्याला फोन केला ऑफिसच्या शेजारचा. त्याला म्हणला तू टपरी 7 दिवस बंद ठेवायची. तो म्हणला कोण बोलतोय? अरे तुला सांगितलं आता निलेश घारेच्या ह्याला म्हणजे शिवीत दिले डायरेक्ट, वडा लावलाय, तू बंद करून ठेव, तुला सांगतो ते. आणि मग ते त्याच्यानंतर मग मी निलेश गिरमे आम्ही ह्याला जॉईंट सीपीकडे गेलो. मग तिथं पत्र दिलं की साहेब असं ना असं मला धमकीचा फोन आला, हे कॉल रेकॉर्डिंग आहे. मग त्यांनी सांगितलं की स्थानिकला पण द्या. मग मी म्हणलं वरनं आता खाली, कारण की मॅरेथॉनचं ते स्पर्धा असल्यामुळे ते होर्डिंगचा विषय होता, त्यामुळे त्या कामानिमित्त निलेश गिरमेबरोबर गेलो. ते जॉईंट सीपींना पत्र दिलं, त्यांनी सांगितलं खाली जावा, खाली PIला दिलं. आणि रोजच्या टायमाला आपल्या हॉटेलला आलो. आल्यानंतर आम्ही बसलो थोडा वेळ इथं. आणि नंतर मग ऑफिसला एका आपला करण म्हणून पोरगे त्याचे आणि नारायण ह्या पोरांची ही पिणारी पोर आहेत, यांच्या थोडी थोडी बाचबाच झाली. ते मला फोन केला, म्हणला भाऊ या नाराला सांग बरं का, नाही तर त्याला तू बघ म्हणला तर त्याला याचा चौकात उभं नको. म्हणलं कामदारा येऊन काहीतरी भांडणं बिंडणं करू नका. म्हणून त्यांची भांडणं मिटवत गाडीतनं उतरलो, ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये गेलो आणि बसलो नाही तेच गाडीवर फायर झाला इकडे. आणि एकच फायर झाला.
किती गोळ्यांचा फायर?
आणि लगेच पोरं पण 7-8 पोरं होती पुढं, एका हा एक होता, यांनीच बघितलं सगळ्यात पहिलं. मग हा ऑफिसमध्ये पळत आला, ऑफिसमध्ये पळत आला 4-5 जण, म्हणले भाऊ गाडी बाहेर आला. मग मी बाहेर पळत आलो तर यांनी मला बाहेर येऊन नाही दिलं, आतमध्ये ढकललं, भाऊ तू नको येऊ, आणि बाहेरनं कडे लावली.